विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार प्रेरणाभूमी ट्रस्ट, रयत शिक्षण संस्था संचलित रावजी सखाराम हायस्कूल, सोलापूर महानगरपालिका शाळा क्रमांक अकरा या शैक्षणिक संस्थांना एक वही आणि एक पेन देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या आधारावर मार्गदर्शन करत त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. यावेळी सोलापूर रेल्वे विभागाचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक योगेश पाटील, संस्थेचे संस्थापक देवा उघडे, पोलीस इन्स्पेक्टर जाधव, सोलापूर रेल्वे विभागाचे जनसंपर्क निरीक्षक निरंजन मोरे, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, रावजी सखाराम हायस्कूलचे मुख्याध्यापक संतोष वालवडकर, स्मिता आबुटे, शिक्षिका पाटील, शशिकांत तळमोहिते, आतिश बनसोडे, शील भोसले, सचिन वाघमारे, कांत उघडे, शिलवंत काळे, अमर साळवे, युवराज बडेकर, महेश वायदंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना संबोधताना पाटील यांनी अत्यंत योग्य मार्गदर्शन करत बाबासाहेबांनी केलेल्या अमूल्य योगदानाविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. शिवाय आजच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या विचारांची गरज आहे हे समर्पित उदाहरण देऊन त्यांनी सांगितलं. शिवाय आदरांजलीपर अभिवादन व्यक्त करत संस्थापक देवा उघडे यांनी रेल्वेचे अधिकारी पाटील यांनी पाच डिसेंबर रोजी रेल्वेनं केलेल्या उत्तम नियोजनाबाबत उल्लेख करत त्यांना धन्यवाद दिले. यावेळी समाधान आबुटे, वैजू सुरवसे, वीरसेन जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुराग सुतकर यांनी केलं. यावेळी बहुसंख्येनं भीम अनुयायांची उपस्थिती होती.